अशी काही शहरं असतात की ज्या शहरांमुळे तिथल्या ठिकाणांना महत्त्व प्राप्त होतं, पण अशी पण काही ठिकाणं असतात की ज्या ठिकाणांमुळे त्या शहराला महत्त्व प्राप्त होतं. असंच एक शहर म्हणजे ठाणे शहर आणि त्या ठाणे शहरामधलं आत्ता आपण जिथे उभं आहोत ते श्री घंटाळी देवीचं मंदिर. मी मगाशी जो उल्लेख केला शहराचा आणि तिथल्या प्रसिद्ध ठिकाणांचा, तो यासाठी केला की ठाण्यामध्ये घोडबंदर रोड ते ठाणे स्टेशन किंवा कळवा ते मुलुंड किंवा ठाणे ईस्ट ते मानपाडा, तुम्ही कुठेही जा आणि जर का कोणालाही विचारलं, कुठल्या रिक्षावाल्याला जरी विचारलं की मला घंटाळी देवीच्या मंदिराच्या इथे जायचं आहे, तर कोणीही तुम्हाला इथपर्यंत आणून सोडेल. असं हे 300 वर्षाचा इतिहास असलेलं श्री घंटाळी देवीचं मंदिर.
आज आपण घंटाळी देवी, घंटाळी देवीचं दर्शन, इथली आरती आणि इथले जे विविध यांचे उपक्रम आहेत त्या उपक्रमांची माहिती इथले जे पदाधिकारी आहेत, इथले जे ट्रस्टी आहेत त्यांच्या मार्फत आपल्याला मिळणार आहे. आणि नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी इथले जे ट्रस्टी आहेत त्या ट्रस्टींचे आणि श्री घंटाळी देवी ट्रस्ट आणि हिंदू जागृती न्यास यांचे सुद्धा आभार, कारण त्यांच्या परवानगीने आणि त्यांच्या सहकार्यानेच हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतोय. चला आपण पहिला आजूबाजूचा परिसर बघू. देवीची आरती इथे 6:35 होते. आरती इथली कशी असते ते बघू. त्याच्यानंतर रामरक्षा पठण असतं, त्याच्यानंतर भीमरूपी असतं. आज चैत्र महिना, शनिवार, आज अमावस्या आहे आणि आता चैत्र महिना संपणार. चैत्र गौर जी आपल्यापैकी बऱ्याच जणांनी घरी झोपाळ्यामध्ये तिचं आगमन असतं चैत्र महिन्यामध्ये, ती आता आपल्या नेहमीच्या ठिकाणी परत मुक्कामी जाणार. तर तसा म्हटलं तर चैत्र महिन्यातला आजचा शेवटचा दिवस, आज रात्रीपासनं अमावस्या सुरू आणि अक्षयतृतीयेला मात्र देवी आपल्या झोपाळ्यातून परत आपल्या ठिकाणी. तर असा हा आजचा योगायोगाने आलेला हा चांगला दिवस.
श्री घंटाळी मंदिर संस्थानच्या या पवित्र स्थानामध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. घंटाळी मंदिराचं हे स्वयंभू स्थान किमान 200 ते 250 वर्ष प्राचीन आहे. चिमाजी आप्पा वसईच्या स्वारीमध्ये ज्यावेळेला आले त्यावेळेला ठाण्यामधल्या या तीन मंदिरांचा उल्लेख त्याच्यामध्ये आहे. एक कोपिनेश्वर, गावदेवी, त्याच्यामध्ये घंटाळी मंदिर. पेशव्यांचं वार्षिक 5 रुपयाचं वर्षासन देखील या मंदिराला होतं. अर्थात लेखी ज्याला आपल्याला उल्लेख म्हणता येईल, 1860च्या गॅझेटमध्ये या सगळी माहिती ही त्याच्यामध्ये दिलेली आहे. घंटाळी मंदिर किंवा घंटाळी देवी हे स्वयंभू मूर्ती हे मुंबई, ठाणे आणि परिसरातल्या पाठारे प्रभूंचं कुलदैवत आहे. नवरात्रीच्या दिवसामध्ये नवी मुंबई, मुंबई, ठाणे आणि पंचक्रोशीतले जे जे पाठारे प्रभू आहेत ते आवर्जून या ठिकाणी येत असतात. याचा तुलना म्हणून राजस्थानमध्ये घंटियालजी म्हणून जे काही ठिकाण आहे की ज्या ठिकाणून सरस्वतीचा प्रवाह हा काही हजार वर्षापूर्वीचा हा शोधला गेलेला आहे, त्या ठिकाणी एक घंटियाल या नावाने देवीचं देऊळ आहे. राजस्थानमधले काही जण इथे आले होते, त्यांनी उत्सुकतेने घंटाळी नाव ऐकल्यानंतर इथे आले होते आणि मग त्यांनी चौकशी केली. सुदैवाने मला माहीत होतं की घंटियाल जी हे ठिकाण काय आहे, तर त्याच्याशी तुलना आहे की तिथेही घंटाच बांधतात. वेगवेगळे नवस केले आणि ते पूर्ण झाले की देवीला घंटा अर्पण केली जाते. इथेही अशा पितळी चांदीच्या अशा वेगवेगळ्या घंटा त्या अर्पण केल्या जातात आणि म्हणून घंटाळी असं नाव इथे पडलेलं आहे. आपल्या भावबावाडीतल्या ज्याला पाठारे म्हणता येईल हे खाजगी मालकीचं देऊळ होतं आणि 2 वर्षापूर्वी हे 23 सालच्या लक्ष्मीपूजनाला नौपाडा भागातल्या लोकांकडून जवळजवळ 2.5 कोटी रुपये लोकवर्गणी उभारून आपण याचे जे खाजगी 4 वारसदार आत्ताचे आहेत त्यांच्याकडून हे मंदिर हिंदू जागृती न्यास या नावाने ही वास्तू खरेदी केलेली आहे. त्यामुळे आता हे लोकांच्या नौपाडातल्या आणि घंटाळी भक्तांच्या मालकीचं हे मंदिर झालेलं आहे. इथे आता कोणी खाजगी मालक नाही. या ठिकाणी 60 वर्षापूर्वी साधारणतः जोशी कुटुंब इथे राहत होतं आणि ते देवीची पूजा अर्चा करत होते. आता या ठिकाणी शिक्षे गुरुजी आहेत, ते सहकुटुंब इथे राहतात आणि देवीची पूजा अर्चा करतात. गेल्या 3-3.5 वर्षात हिंदू जागृती न्यास त्या माध्यमातून आपण जवळजवळ 26-27 प्रकारचे उपक्रम इथे सुरू केलेले आहेत. की आसपासच्या नौपाडा भागातल्या सगळ्या लोकांचं हे एकत्रीकरणाचं स्थान व्हावं. दिवसेंदिवस न्यूक्लियस कुटुंब झालेली आहेत आणि त्यामुळे एकत्रित कुटुंबाचा म्हणून जो काही अनुभव घ्यायचा किंवा त्याच्यासाठी जे वेगवेगळे कार्यक्रम, आता इथे होळीचा कार्यक्रम होतो, त्यावेळेला सार्वजनिक होळी होते, त्याला वेगवेगळे सामाजिक उपक्रम तर जोडलेले आहेतच. आणि 1,500-2,000 पुरणाच्या पोळ्या गोळा करून वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये त्यावेळेला वाटतो. पण मोठ्या प्रमाणावर अगदी छोट्या मुलांपासून ते वृद्धापर्यंत लोक इथे येतात. जी काही भेळ असेल, कलिंगड असेल, त्याचा आस्वाद घेत असतात. 2-3 तास लोक इथे 1000-1,500 इथे चांगली गर्दी करून असतात. असं एक कौटुंबिक वातावरण. आता 2 दिवसानंतर चैत्रा गौरीचं हळदी कुंकू आहे. अगदी मुला नातवंडांसह सगळे लोक इथे यावेत असे वार्षिक विविध प्रकारचे कार्यक्रम, मग अगदी वटपौर्णिमापासून असेल, चातुर्मासातले असतील, ते नवरात्रीतलं जे असतं, आता 3-3 नवरात्री सुरू केल्या. रामाचंही नवरात्र आहे, देवीचंही नवरात्र आहे, गंगा दशहरा इथे साजरी केली जाते. की जे सामाजिक उपक्रम प्राचीन काळीपासून चालत होते की त्यानिमित्ताने समाज एकत्र येत होता, तर असं एक सामाजिक अनुभव या भागाचा व्हावा या दृष्टीने हे सर्व प्रकारचे कार्यक्रम उपक्रम चालू आहे. नियमित अन्नदान होतं. लोक त्यांच्या वाढदिवशी किंवा स्मृतीप्रसंगी, श्राद्ध कोणाचा असेल त्यावेळेला मोठ्या प्रमाणावर इथे धान्य देतात. आणि गेल्या 2-2.5 वर्षामध्ये रायगड, नगर, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या विविध आश्रमशाळा आणि वसतिगृह यांना आपण जवळजवळ 30 लाख रुपयाचं किराणा आतापर्यंत दिलेला आहे आणि हा कायमचं चालू आहे. इथे आता अक्षय तृतीया बुधवारी आहे, त्या दिवशीपासून तुलादान तुला हा आपला एक धार्मिक संस्कार आहे, धार्मिक प्रयोग आहे, परंतु ती वजनं मिळणं, ते तराजू मिळणं आणि ते सगळीकडे आता या देवळामध्ये कायमचे आपण सजवलेले तराजू केलेले आहेत. आणि अक्षय तृतीयेला पहिल्यांदी 2 जणांचं तुलादानाचा कार्यक्रम इथे होणार आहे. आणि मला नौपाडा भागाचं कौतुक याच्यासाठी करावंसं वाटतं की कुठचेही उपक्रम इथे सुरू केले की ताबडतोब ते नौपाडा भागातल्या अवघे जो काही कुटुंब राहतात ते स्वीकारत असतात आणि त्याद्वारे मग काही ना काही याच्यात सहभाग घेत असतात. आता जो काही निधी इथे गोळा झाला मोठ्या प्रमाणावर याच्या पुढेही गोळा होतोय, परंतु मला आपल्याला आग्रहपूर्वक सांगायचं आहे की थेंबे थेंबे तळे साचे. आम्ही अगदी 1000 रुपयापासूनची सुद्धा जीर्णोद्धाराची जी काही आहे, मी सांगेन आता काय काय आहे कल्पना जीर्णोद्धाराची आहे, त्याच्यासाठी 1000, 5000, 11,000 अशा छोट्या छोट्या रकमा जवळजवळ 1 ते 1.5 कोटीच्या इथे आतापर्यंत जमा झालेल्या आहेत गेल्या 3 वर्षात, 2.5 वर्षात. आणि त्यामुळे नौपाड्याचं, अवघ्या नौपाड्याचं हे एक स्थान एकत्रीकरणाचं एक प्रकारे ते तुळशी वृंदावन असावं किंवा अंगण असावं अशा प्रकारे आम्ही करतोय. आता विविध कार्यक्रम उपक्रम चालू आहेत. 2 जीर्णोद्धाराच्या काही गोष्टी इथे वरती आपण अयोध्या मंडप तयार केला आहे 900 फुटाचा. वेगवेगळ्या प्रकारचे ध्यान वर्ग, चिंतन वर्ग, योग वर्ग हे इथे चालावे, छोटे मोठे कार्यक्रम व्हावेत या दृष्टीने इथे आपण सुरू केलेला आहे. 2 विशेष महत्वाचे आहेत. आता आपण बसलो इथे बाहेरच्या बाजूला नुसतंच प्लॅस्टर केलंय, पण चारी बाजूला ज्योतिबा दगडाच्या टाईल्स ज्या आहेत त्या लावायचं काम पूर्ण होईल. इथे मैरपी लागतील दगडी या तिन्ही दरवाजांना. 2 विशेष महत्वाचे आहेत की हा पुढचा जो पूर्वी इथे नगारखाना होता, महादरवाजा होता, परंतु रस्ता रुंदीत गेला, आता नुसती भिंत आहे. पण इथे आता पुढच्या वर्ष दीड वर्षात दगडी जसं महालक्ष्मीला किंवा त्र्यंबकेश्वरला कोट असतो तसं कोट तर नाही करता येणार, पण पुढच्या बाजूला दगडी महादरवाजा आणि वरती नगारखाना अशा प्रकारचं अतिशय आखीव रेखीव हा इथे उभा राहील. आणि मागच्या बाजूला आपण G+4 असं एक मोठी इमारत बांधतोय. त्याच्यामध्ये तळमजल्यावर बेसमेंट असेल, मोठ्या प्रमाणावर गोडाऊन वगैरे अनेक वस्तू असतात इथे, धान्य मोठ्या प्रमाणावर येत असतं. पण ग्राउंड फ्लोअरवर काही भक्तांचं प्रसाधन, वरचा जिना लिफ्ट असेल आणि मुख्य आता या जीर्णोद्धार होईल त्याच्यात श्रीयंत्राची स्थापना आम्ही मागच्या बाजूला करणार आहोत. एक यज्ञशाळा असेल, गोशाळा असेल. यज्ञामध्ये आपण रोज अग्निहोत्र ही एक फार मोठी आपली वैदिक परंपरा आहे, पण कुठे अग्निहोत्र बघायला मिळत नाही. पण अग्निहोत्री ब्राह्मण सुदैवानी आहेत. मागचं बांधकाम झालं की गोव्यावरनं एक अग्निहोत्री दाम्पत्य आहे, ते श्रौत अग्निहोत्र, तर ते इथे सुरू होईल. एक एक गाय असेल गोशाळा, तर असं तळमजल्यावर असेल. पहिल्या मजल्यावर गीता प्रेसचं ग्रंथालय आणि वाचनालय असं येईल. मुंबई ठाणे परिसरामध्ये गीता प्रेस एवढं मोठं धर्मार्थ आहे, पण त्याचं मोठं ठिकाण इथे नाही. आमची पहिल्यापासून इच्छा होती, त्यामुळे पहिल्या मजल्यावर गीता प्रेसचं येईल. दुसऱ्या मजल्यावर पुजाऱ्याची आणि अग्निहोत्री ब्राह्मणाची रूम असेल. तिसऱ्या मजल्यावर अनेक जण असतात की घरामध्ये शांतता मिळत नाही आणि इथे त्यांनी ठरवलं बा महिनाभर मी काही साधना करणारे, गुरुचरित्राचं पारायण करणारे, तर 2 साधक कक्ष आणि 2 अतिथी कक्ष असे तिसऱ्या मजल्यावर असतील आणि एक पाकशाळा असेल की ते शांतपणे तिथे त्यांचे त्यांचं अनुष्ठान करतील. अतिथी असतील ते त्या काळात तिथे राहतील आणि त्यांची भोजनाची जी काही व्यवस्था असेल त्याच्यासाठी पाकगृह असं तिसऱ्या मजल्यावर असेल. आणि चौथ्या मजल्यावर श्रौत वेद पाठशाळा अशी सुरू करणार आहोत. 10 मुलांचीच व्यवस्था करणार. 6 वर्षाचा मूल झालं की त्याचं उपनयन करून मुंज करून त्याला ॲडमिशन देणार. इथे 12 वर्ष लागतात एकंदर ते सगळं. कदाचित थोडं जरा रिवाईज करून कमी वर्षाचं करू, पण साधारण तो 12वीला बाहेर पडेल. पण त्या काळात त्याला इंग्रजी माध्यमाचं लौकिक शिक्षणही देणार आणि प्लस हे श्रौत पाठशाळा, आणि त्या काळात त्यांना विद्यावेतनही देणार. दर महिना काही रक्कम त्या मुलाच्या खात्यावर, तो ज्यावेळेला 12 वर्षांनी बाहेर पडेल त्यावेळेला त्याच्या हातात मोठी दक्षिणा जमा असेल. श्रौत आणि स्मार्त हे 2 पाठशाळा आहेत.
तुम्ही फक्त इकडेच बघा, मी आता बाकीच्यांना क्लोजअप घेतो.
इथे श्रौत पाठशाळा ही इथे आपण सुरू करणार आहोत. पुढच्या 1.5-2 वर्षात मी सांगतोय हे सगळं उभं राहील असा आमचा प्रयत्न आहे. आणि <clears throat> हे जे कैलासपती वृक्ष आहे हा किमान 150 वर्षाचा जुना तर आहे. आम्ही आमच्या लहानपणापासून बघतोय, त्याच्या अगोदरपासून. याचं जे फूल आहे ते वैशिष्ट्यपूर्ण आहे. याला फळं येतात आणि ते फळं रुजवून त्याची करतात कुठे कुठे, पण फार थोडी झाडं, ठाण्यामध्ये 5-10 झाडं जेमतेम असतील याची. पण हे खूप जुनं आहे आणि कैलाशपती असं त्याचं नाव आहे.
अस्तु श्रीमंगलानि भवन्तु. हरदा सुखहरदा वरदा विघ्नाते निर्विघ्नेन्द्रोपादायाते सर्वांगे सुंदरा त्रिनेन्द्राते गंधीरजयमाला मुक्ताफलाते जय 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 मंगलमूर्ती मात्रे माना कामाना कृती जय जय जय. भगवते विस्तारा ब्रह्मांडे माळा विजय गंगाकाळा त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुंदरा मस्ता देवाला श्री निर्मळ वाहे जोडा जय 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 गंगारा आरोग्य वावे गौरा जय जय जय. प्राणे रुद्धारे मंगळवदने हरिरामा मंडळ राज ब्रह्मांड त्रिभुवने सर्वानंद जय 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 हनुमंता तुमचे मुक्ता झाले लावे दुर्गंधा जय जय जय. हरे ज्ञान राजा महाकैवल्य देवा जय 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 मनोवेगा माझा भारती ज्ञान राजा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती रामा आरती तुकारामा. जय हरी जय हरी माते गंगाळे माते गंगाळे सद्भावे सप्रेमे दुर्गा ओवाळी माते दुर्गा ओवाळी दुर्गा गणे दोन्ही भजने दुर्गा घंटाळी महिषासुरमर्दिनी सद्भावे सप्रेमे दुर्गा ओवाळी माते दुर्गा ओवाळी माते दुर्गा ओवाळी. वाळे संगाळे जनार्दनाथे अंधे करुणा विस्तारे वारी वारी जन्मा मरणा देवारी आले बलमा वादा संकट निवारे जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सर्वाई सर्व वेदा संजीवनी जय देवी जय देवी.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
एकादशं गणपती द्वादश तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यैः पठेन्नरान्. न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रान्, मोक्षार्थी लभते छन्दः सीता शक्तिः श्रीमद्हनुमानकीलकं श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे जपे विनियोगः. अथ ध्यानं. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्फुरत्नेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमललोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दलदनुविजटा मण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानं. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकीलक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूलधनुर्बाणपाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातुमाविर्भूतमजं विभुं. रामरक्षा पठेत् प्राज्ञः पापघ्नी सर्वकामदा. शिरो मे राघवः पातु बालं दशरथात्मजा. कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुति. घ्राणं पातु मुखत्राता.
मुखं सौमित्रिवत्सला.
नमस्कार, मी अनघा मिलिंद करंदीकर, घंटाळी मंदिर हिंदू जागृती न्यास आणि घंटाळी मंदिर याच्या वतीने मी आता तुम्हाला तुमच्याबरोबर संवाद साधत आहे. आता आपलं चैत्रांगण, चैत्र महिन्यामध्ये चैत्रांगण रांगोळीचं महत्व खूप आहे आणि महत्व म्हणजे असं की आपल्या सगळे ह्या सगळ्या पूर्वीच्या परंपराच आहेत, त्या परंपरेचं सगळ्या समाजाला ज्ञान व्हावं. आई वडील घरात आपण रांगोळी काढतोच देवी पुढे, पण ही देवळात आपण ही रांगोळी स्पर्धा घेण्याचं प्रयोजन असं आहे की घराघरात घरातल्या मुलांना, घरातल्या व्यक्तींना ह्यात रांगोळी स्पर्धा म्हणून भाग घेता यावं आणि चैत्रांगणाचे जे आपले पूर्ण चिन्ह असतात, एकूण 51 ते 62 चिन्ह आहेत, त्या चिन्हांची रचना, मांडण्याची पद्धत कशा प्रकारे करायची याची आपण सगळी नियोजन असतं आणि त्याप्रमाणे आपण त्या गोष्टी मांडून त्याची रांगोळी होते. तर स्पर्धेचा हेतू ही स्पर्धा नसून आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या जागृती व्हावी ह्या देवळाचा मंदिराचा हेतू आहे. त्याप्रमाणे आपण आज चैत्र महिन्याचं औचित्य साधून आज आपण ही स्पर्धा घेतलेली आहे.
प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जे आहे किंवा द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक हे सगळे आपण जे काढलेले आहेत त्याचे निकष असे ठेवलेले आहेत. बारीक रांगोळीचं रेखाटन, त्यानंतर सुबकता आणि जेवढी जास्त चिन्ह आहेत त्यांना आपण पारितोषिकं दिलेली आहेत. प्रथम पारितोषिकामध्ये त्यांनी ध्वज काढलेला आहे, तिने तो इतका सुंदर काढलाय ध्वज. ध्वज हा यशाचं प्रतीक आहे आणि तो इथे काढला गेलेला आहे. त्याचप्रमाणे इथे ह्या महिन्यामध्ये येणारी फळं त्यापैकी त्यांनी कैरी काढलेली आहे, त्यानंतर हळद कुंकवाचा करंडा काढलेला आहे, खण काढलेला आहे जो देवीचा आपल्याला ओटीचं प्रतीक आहे. त्यानंतर द्वितीय क्रमांकामध्ये त्यांनी अंबारीचा एक हत्ती काढलेला आहे. हत्ती हा नेहमी अंबारी असलेलाच असला पाहिजे, जो प्रतीक आहे ऐश्वर्याचं प्रतीक. आणि ह्याच चैत्रांगणांमध्ये विष्णूची जी सगळी चिन्ह आहेत ती शंख, चक्र, गदा, पद्म ही अपेक्षित आहेत. त्याचप्रमाणे गोपद्मांना फार महत्व आहे. गोपद्म ही आपण नेहमीच रांगोळीमध्ये काढत असतो आणि ती ह्या चैत्रांगणातली इम्पॉर्टंट एक गोष्ट म्हणून आपण बघू शकतो. ह्या तृतीय क्रमांकामध्ये अगदी बारीक रांगोळी काढली गेलेली आहे बघितली तर, त्यामध्ये तिने गोपद्मासहित गाय आणि वासरू हेही काढलेलं आहे, गरुड काढलेला आहे. आणि ह्यात एक महत्वाचं म्हणजे यांनी हळदी कुंकू सगळ्यावरती घातलेलं आहे. हळद कुंकू हे फार आपल्याकडे शुभ मानलं गेलेलं आहे आणि ते ह्या सगळ्यावरती खरं अपेक्षित होतं, पण यांनी ह्या काकूंनी अगदी सुंदर घातलेलं आहे त्यावरती हळद कुंकू. म्हणजे जरी त्याला चैत्रांगणाला जरी तुम्ही बॉर्डर केलेली नसली, रंग घातलेला नसला तरी हळद कुंकू हे अपेक्षित आहे तिथे.